खेड तालुक्यातील राजगुरुनगर जवळील चांडोली येथील वीज वितरण विभागाच्या मीटर टेस्टिंग कार्यालयात बिबट्या घुसला. तेथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे बिबट्याला एका खोलीत बंद करण्यात यश आले. या खोलीतून बिबट्याला सही सलामत रेस्क्यू करण्याची कार्यवाही वन विभागाकडून सुरू आहे. राजगुरुनगर शहरालगत असलेल्या चांडोली गावात गेली पाच सहा दिवस बिबट्याचा वावर होता. एका सदनिकेत तो चार दिवसांपूर्वी घुसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. रोज त्याचे वास्तव्य चांडोली गावात होते. चांडोली राजगुरुनगर येथील वीज वितरण विभागाच्या कार्यालयाशेजारील असलेल्या वीज मीटर टेस्टिंग कार्यालयात बुधवारी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आला. काही कर्मचाऱ्यांनी त्यास येताना पाहिले. त्यांनी आरडाओरडा केला. त्यावेळी तो कार्यालयाच्या लगत असलेल्या मीटर टेस्टिंग कार्यालयात घुसला. यावेळी तेथे काम करीत असलेल्या महिला वरिष्ठ तंत्रज्ञ शांता संभाजी शेळके यांनी सतर्कता दाखवत कार्यालयाचे गेट बंद केले. बिबट्या पकडण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आलं आहे. बिबट्या वीज मंडळाच्या कार्यालयात घुसल्याची बातमी समजताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मागील दोन दिवसांपूर्वी बिबट्याला याच परिसरात करंट म्हणजेच विजेचा धक्का बसल्याने तो जखमी अवस्थेत आहे. त्याला जास्त पळता येत नाही, उंच उडी मारता येत नसल्याचे वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी सांगितले. वन विभागाचे पथक व रेस्क्यू टीम बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न करत आहे.
हे बघ बिबट्या.
संभाजी शेळके, अ, माझं पद सिनियर टेक्निशियन, राजगुरुनगर डिव्हिजन. मी इथं मीटर टेस्टिंग करत असताना माझ्या टेबलवरती बसलेले आमचे अ, दुसरे जे होते लाईन स्टाफ, ते मला तिकडनं आवाज देत होते, मॅडम मॅडम. एक दोन वेळा मी त्यांच्या आवाजाकडे दुर्लक्ष केलं. तिसऱ्यांदा पाहिलं, ते ते ज्यावेळेस बोलले की वाघ आहे म्हणून, त्यावेळेस मी पाहिलं तर माझ्या शेजारून वाघ माझ्या मागे गेला. त्यावेळेस मी बाहेर गेले. नंतर त्या आमच्या सरांनी सांगितले की दरवाजा बंद करा. त्यावेळेस मी दरवाजा बंद करून बाहेर आले. नाही नाही, नकळत विषय झाला ना माझा, त्यामुळे मला त्याची काही भीती नाही अशी वाटली. मी मागची साईड फक्त पाहिली त्याची.
याला आहे ना डायरेक्ट तो सरळ इकडे आणणार आहे. इथं मध्ये कुणी थांबू नका.
तर इथं उचला भाऊ, चला उचला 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 लवकर, चला उचला पटकन उचला, जाऊ दे आतमध्ये. उचला उचला उचला, पिंजरा घ्या खाली, पिंजरा घ्या खाली, पिंजरा घ्या खाली, पिंजरा घ्या खाली.
निघालं निघालं. ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ झाले त्यांनी हो साईडला. मग आता काय
इथं हात नका लावू बरं का, लावू नका.
अंतर्गत अ, चांडोली इथे शनिवारी रात्रीपासून सदरील मादी बिबट्या आढळून येत होता. आज वन विभाग, रेस्क्यू टीम खेड आणि चाकण आणि पोलीस डिपार्टमेंट यांना एकत्रितपणे सदरील बिबट्या रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे आणि तो सदरील बिबट्या आता माणिकडोह निवारा केंद्रात पाठवण्यात येत आहे. सदरील बिबट्या अंदाजे चार ते पाच वर्षाचा असून अ, चांगल्या स्थितीत आहे. धन्यवाद.
थोडं उचला. काठी घ्या, काठीने मान अशी तिकडे फिरवा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.